नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट Cooking स्वागत करत आहे. आज आपण मुंबईच्या गाड्यांवरचा मिळणारा वडापाव व त्याची स्पेशल लाल चटणी घरच्या घरी कशी बनवणार आहोत हे आपण रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर चला मग आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सहा मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. ते सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, कारण की त्याच्यावरची काही धूळ माती वगैरे असेल ती ती निघून जाईल. हे बटाटे स्वच्छ धुवून झाल्यावर आपण आता कुकरमध्ये उकडण्यासाठी टाकणार आहोत. तुम्ही बटाटे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. बटाटे उकडण्यासाठी एक ते दीड ग्लास पाणी घेऊया. कुकरचे झाकण व्यवस्थित असे लावून घेऊया. सर्वप्रथम आता गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे. पहिली शिट्टी झाल्यावर गॅस लो करून त्यावर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे पूर्णपणे तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. म्हणजे बटाटा हा जास्त पण शिजला जाणार नाही व कमीही शिजला जाणार नाही, व्यवस्थित असा बटाटा शिजला जाईल. तुम्ही पाहू शकता आता बटाटे छानपैकी उकडलेले आहे. बटाट्यांचे साल आता आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व बटाटेचे साल काढून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी सर्व बटाट्यांचे साल काढून घेतलेले आहेत. आता आपण चटणीसाठी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या देखील घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर चार ते पाच कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर धुवून घ्यायची आहे. आपण हिरवी मिरची व लसूण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. आता एका कढईमध्ये आपण दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवूया. तेल गरम होईपर्यंत आपण बटाटे एका स्मॅशरच्या साहाय्याने थोडेसे असे मॅश करून घेऊया. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान असे व्यवस्थित मॅश होत आहेत. एक चमचा मोहरी घालूया तेलामध्ये. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. त्याचबरोबर कढीपत्ताही घातला. परत हिरवी मिरची जी लसूणची वाटण केले होतं आपण ते आता तेलामध्ये टाकलेले आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ देखील घालणार आहोत. आता त्यामध्ये पाव चमचा हळद घालूया.
सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, गॅसची फ्लेम ही बारीकच राहू द्यायची आहे. दोन मिनटं हिरवी मिरची व लसूण व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. हिरवी मिरची व लसूण छानपैकी परतल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा धणा पावडर ॲड करणार आहोत व पुन्हा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण त्यामध्ये एक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित असे परतून झाल्यानंतर आपण ते मॅश केलेले बटाटे घालणार आहोत. आता तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल. आता आपण हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण चटणी व बटाटा एकत्र असा झाला पाहिजे. हे पहा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेले आहे. वडापावची चटणी थंड झाल्यावर आपण त्याचे वडे बनवून घेणार आहोत. आता आपण आपल्याला हव्या त्या साईजमध्ये, हव्या त्या आकारामध्ये वडे तयार करणार आहोत. सर्वात प्रथम वडा हातावर गोल करून घ्यावा व नंतर आपल्याला हवा तसा त्याला शेप देऊन घ्या. आता आपण त्याच पद्धतीने सर्व वडे तयार करून घेणार आहोत. आता वड्यांना कोटिंगसाठी एका भांड्यामध्ये आपण दोन ते अडीच वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ हे चाळून घेतलेले आहे. पाव चमचा यामध्ये आता हळद घेऊया. हळदीचं प्रमाण थोडंसं कमीच असू द्या, कारण त्यामध्ये आपण थोडासा बेकिंग सोडा घालणार आहोत. दोन चिमूटभर बेकिंग सोडा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घेऊया. बेकिंग सोडा जास्त घातला तर वडे असे तेल धरल्यासारखे होतील, त्यामुळं चि दोन चिमूट इतकेच घालायचे आहे. त्यावर आपण थोडे थोडे पाणी ॲड करणार आहोत. पाणी एकदम घालू नका. संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घ्या. आपण पुन्हा थोडेसे पाणी मिक्स करून व्यवस्थित असे मिक्स करणार आहोत. पाणी थोडे थोडेच घालायचे आहे. पाच मिनटं व्यवस्थित असे बेसन पीठ हे मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी असं पाच मिनटं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी अशी दिसते आहे. अशा स्टेजला आता आपण एक चमचा गरम तेल त्यामध्ये ॲड करणार आहोत व पुन्हा व्यवस्थित असे पीठ मिक्स करून घेणार आहोत. पाच मिनटं व्यवस्थित असे पीठ मिक्स झाल्यानंतर आपण दहा मिनटं पीठ मुरण्यासाठी ठेवूया.
तयार झालेले वडे आता आपण हाताने अलगद थोडेसे प्रेस करून घेणार आहोत, म्हणजे वड्यांचा आकार थोडासा असा चपटा होईल. तुम्हाला हवे असल्यास गोल देखील राहू देऊ शकता. तयार झालेले वडे आता आपण बेसनच्या बॅटरमध्ये डीप करून घेणार आहोत. पूर्णपणे त्याला खालून वरतून बेसन पीठ लागले गेले पाहिजे. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी एक एक वडा तेलामध्ये अगदी अलगद सोडत आहे. तेल मध्यम असे गरम झालेले आहे, जास्त कडकडीत देखील गरम करायचे नाही आहे. जास्त गरम तेल असेल तर ते वरतून तयार झाल्यासारखे दिसतील पण मध्ये कच्चेच असू शकतात, त्यामुळं ची फ्लेम ही मीडियमच राहू द्यायची आहे. आता पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मी एका बाजूने शेकलेले वडे पुन्हा पलटी करून घेत आहे. दुसरी बाजू ही छान तळल्यानंतर शेवटचे दोन मिनटं गॅस मोठा करून घ्यायचा आहे. असा ब्राऊन कलर आल्यानंतर आपण ते वडे काढून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता आपल्या वड्यांना खूप छान असा रंग आलेला आहे. अशा पद्धतीने आता आपण सर्व वडे तयार करून घेणार आहोत. शिल्लक राहिलेल्या बेसन पिठामध्ये आपण थोडेसे पाणी ॲड करून त्याचा आपण हाताने चुरा तळून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने छान असे मस्तपैकी तळून घेणार आहे. हा चुरा आता आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छानपैकी मंद गॅसवर तळून घेणार आहोत. आता हा तळलेला चुरा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाचा सर्व चुरा आपण तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपला हा एवढा चुरा तयार झालेला आहे. ह्याची आपण लाल चटणी तयार करून घेणार आहोत. आता आपण पंधरा ते वीस सोललेल्या लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये अशा मस्तपैकी फ्राय करून घ्यायच्या आहे. जास्त वेळ पण तळून घ्यायच्या नाही, थोडासा नॉर्मल गोल्डन कलर येईल इथपर्यंतच तळून घ्यायच्या आहेत. आता आपण तळून घेतलेला चुरा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा घेणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये जेवढा चुरा बसेल तेवढाच आपण घेणार आहोत. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घरगुती बनवलेलं घेतलेले आहे, सोबत तळलेल्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, चवीनुसार मीठ घेतलेले आहे. हे सर्व ग्राइंड करून घ्यायचे आहे.
तुम्ही पाहू शकता आपल्या चटणीला असा खूप छान लाल गडद रंग आलेला आहे. वडापावची चटणी तुम्ही पाहू शकता की तयार झालेली आहे. प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. ही लाल चटणी वडापावसोबत खूपच स्वादिष्ट लागते. जेव्हा केव्हा वडापाव बनवाल तेव्हा ही लाल चटणी नक्कीच बनवा, खूप छान टेस्ट लागते. तुम्ही पाहू शकता मुंबईचा गाड्यांवरचा वडापाव घरच्या घरी तयार झालेला आहे. वाटला हा मग माझा व्हिडिओ? माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो, पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.